नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील भागामध्ये लीला आजीला सांगायला जाते, पण आजी न बघताच म्हणते, काही बोलायचं आहे का? काही बोलावंसं वाटतं का? खरं तर तू खोटं नको होतं बोलायला. आता अंतरा बोलणार तेवढ्यात आजी म्हणते, लीला अगं बोल ना. आता आजीची बडबड चालू असते, पण अंतरा गुपचूप निघून जाते. अंतरा जाते म्हणते, अभिराम का केलंस असं? नाही म्हणजे मीच पत्र लिहिलं होतं की मला विसरा आणि स्वतःचं आयुष्य सुरू करा, पण आता बास, आता मला माझ्या वाटेचं प्रेम हवं आहे. तेवढ्यात लीला येते आणि म्हणते, जे अंतराताई बरोबर बोलतायत. अंतरा म्हणते, हो ना, तुला एवढं कळतं मग इथे काय आली? लीला म्हणते, एजंटला भेटायला शेवटचं. एजे म्हणतो, लीला हे काय बोलतेस? तिच्याकडे जायला लागतो, पण अंतरा त्याला थांबवते आणि म्हणते, काही गरज नाही अभिरामला भेटायची. लीला म्हणते, मला फक्त एकदा बोलू द्या. अंतरा पकडते आणि सणासण कानाखाली मारते आणि ओढत घेऊन जात म्हणते, चल निघ घराबाहेर. अभिराम झोपेतून लीला म्हणून किंचाळत उठतो. तेवढ्यात त्याला विश्वाचा फोन येतो. इकडे अंतरा बाप्पासमोर जाते आणि म्हणते, काय चूक झाली माझी, माझ्याकडून काय एवढं सगळं हिरावून घेतलं? इथेच बसून मी माझ्या माणसासाठी, अभिरामच्या आयुष्यासाठी तुझ्यापुढे पूजा करायची. तुझ्यासमोर मी कितीतरी नवस केले आणि तुलाच भेटण्यासाठी येत होते ना, मग का केलं माझ्यासोबत असं? ती आता खूप तळतळ करत असते आणि म्हणते, देवा मला माझं कुटुंब हवं आहे, मला अभिराम हवा आहे. इकडे लीला पोटाला हात लावते आणि म्हणते, बाळा तू या जगात येणार, मला खूप आनंद व्यक्त करायचा आहे. जेव्हा तुझ्या बाबांना कळेल ना तेव्हा ते जगातले सगळं सुख आपल्या पायाशी आणून ठेवतील, आपल्यासाठी काय काय करतील, त्यांना खूप आनंद होईल. काय करावं काय नाही हेच कळणार नाही. पण मी काय करू, मला सगळ्यांना सांगायचं आहे तू माझ्या पोटात आहेस. आता लीला बरंच काही बोलते आणि म्हणते, मी कुणालाही सांगू शकत नाही पार्टनर असं का, पण मी तुला सांगू शकते मी आई होणार आहे. ती आता बाप्पासमोर जायला लागते. तिला अंतरा खूप रडताना दिसते. ती म्हणते, अंतराताई तुम्ही इथे? आता अंतरा एकदम शांत होते. लीला म्हणते, तुम्ही खाली कशा आल्या, तुम्हाला काही हवं आहे का? अंतरा डोळे पुसत म्हणते, काही नाही. ती म्हणते, अंतराताई तुम्ही रडताय? अंतरा म्हणते, लीला मला तुला काहीतरी सांगायचं आहे. मनात म्हणते, सांगू का लीलाला, मला सगळंच आठवलं आहे. लीला म्हणते, सांगा ना, आपण फ्रेंड आहोत ना, असं मैत्रिणीसमोर काही लपवायचं नसतं, सांगा ना अंतराताई. अंतरा सांगायला लागते, लीला मला. तेवढ्यात लीलाला खूप मळमळ व्हायला लागते. ती आता तोंडाला हात लावते. अंतरा म्हणते, लीला अगं काय झालं?
लीला आता पळते, ती रूममध्ये जाते. एजे म्हणतो, अंतरा काय झालं तुला, काय त्रास होतोय? लीला म्हणते, मला मळमळते. तो म्हणतो, मळमळते? ती म्हणते, नाही नाही तसं काही नाही, मला पित्त झालं आहे. हे जे म्हणतो, चल डॉक्टरांकडे जाऊया. ती म्हणते, नको. तो म्हणतो, लीला तुला माहिती आहे ना तुला त्रास झाल्यानंतर मला त्रास होतो. पण लीला मात्र वॉशरूममध्ये पळते. हे सगळं अंतरा बघत असते. तो आता तिच्याकडे बघतो आणि बाजूला बघून घेतो. आता अंतराच्या डोळ्यात पाणी येतं. लक्ष्मी आणि दुर्गा म्हणतात, सरू तुला रूम बाहेर काढलं पण का? सरू म्हणते, काय माहिती. दुर्गा म्हणते, मला एक सांग, अंतराताई एजेंना काय म्हणत होत्या, अभिराम की एजे? सरू म्हणते, ते आपलं वहिनी आठवतच नाही. लक्ष्मी म्हणते, काय गं सरू, तुला एवढं साधं कळत नाही? तू आम्हाला सांगितलं असतं तर आपण रूम बाहेरून ऐकलं असतं. सरू गोल हात फिरवत म्हणते, वा वा वहिनी, तुमच्या मेंदूची तर पूजा करणंच बंद करणार आहे मी. ती लीला फिरते घरभर आणि तिची नजर एजेंवर. दुर्गा म्हणते, तुम्ही असं चुरून ऐकणं ना आता बंद करा. लक्ष्मी म्हणते, काय काय हरकत आहे, मग आपल्याला कसं कळणार? दुर्गा म्हणते, अंतराई चला त्यांच्याकडे, त्या बरोबर सांगतील. विश्वा आणि किशोर लीला आणि एजेंकडे जातात. विश्वांत सर, आपली पहिली पंगत खूप चांगली झाली, सगळ्यांची फक्त वावा येते. किशोर म्हणतो, मला असं वाटतं आपण एक पार्टी ठेवावी. मला काय वाटतं बाबा, आपण आनंद साजरा करायला पाहिजे. तुम्ही नाही म्हणत का? पर्सनल लाईफ आणि प्रोफेशनल लाईफ हे दोन्ही पण वेगळे ठेवायचे. आपण पार्टी ठेवली तर सगळ्यांना उत्साह येणार. लीला म्हणते, किशोर सर बरोबर बोलतायत. हे जे म्हणतो ठीक आहे. विश्व म्हणतो, लीला मॅडम सगळ्यांची अशी इच्छा आहे, याचा मेनू तुम्ही सिलेक्ट करावा. लीला म्हणते, मी? सगळेच परफेक्ट होतं, पण नंतर मात्र अचानक पोलीस घरी येतात. त्यावेळेस हे जे पेपर वाचतो त्याच्या चेहऱ्यावरचे रंगच उडतात. लीला म्हणते, एजे काय झालं? इन्स्पेक्टर म्हणतो, मी सांगतो. किशोर म्हणतो, सर काही चुकलं असेल तर मला अरेस्ट करा. इन्स्पेक्टर म्हणतात, तुम्हाला नाही, आमच्याकडे लीला जहागीरदारांचं अरेस्ट वॉरंट आहे. आता मात्र सगळेच हादरतात. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.